जय शिवराय. मित्रांनो, उद्यापासून आपण उपोषण करतोय, कारण की सगळ्या जिल्ह्यात सगळ्या मतदारसंघांना भरपूर पैसे नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना भेटतायत, पण आपल्या मतदारसंघात भेटत नाहीयेत. आपण उद्यापासून चक्री उपोषण सुरू करतोय. उद्या देवगाव रंगारी सांभाळायचंय, मग हतनूर, तदनंतर सगळं, अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. अर्थात हे नियोजन करत असताना एक सूचना अशी मला द्यायची की काही मंडळी मला माझ्या नावावरती पैसे कमवताना, लोकांना फोन करताना, अधिकाऱ्यांना दटवताना दिसत आहेत. मी एक गोष्ट प्राकर्षाने सांगू इच्छितो की मला जर पैसे कमवायचे असते ना, आणि आजही जर कमवायचे ठरवले मी, तर हे जे कोणी तुम्हाला दिसत आहेत मोठमोठे, यांच्या दहा पटीने पैसे सात महिन्यात कमवू शकतो, एवढी अक्कल मला भगवंतांनी नक्कीच दिलेली आहे. त्यामुळे मला ना पैसे छचोरीगिरी करण्याची गरज नाहीये. ठरवलं तर हर्षवर्धन काहीही करू शकतो, हे सगळ्यांना मान्य पण झालंय. पण मला नाही करायचं, कारण मुळातच अस्तित्व आमचं ना जनसेवेचं आहे. पैसे कमवायचे असते तर भाड्याच्या खोलीत थोडी असतो. वाटेल तितके पैसे कमवायचे तर वाटेल तितके, कसला उद्देश घेऊन कसलं काय घेऊन बसलाय, त्याच्या पन्नास पटीने मला जास्त कळतं. कुठला तहसीलदार, कुठला कमिशनर, कुठला काय, सगळे I S officer सुद्धा मान्य करतात की ह्याला कळतं. पण कळणारा माणूस हा भाड्याच्या खोलीत काय करतोय? कारण का तो इमानदार आहे. निवडणुकीत सुद्धा पाच पाच दहा दहा कोटीच्या ऑफर फेकून दिल्या मी, नाही पाहिजे म्हटलं, मतदारसंघाला महत्व दिलं. लोकांनी तोंडात बोटं घातली, अरे भाड्याच्या खोलीत राहतोय, दहा कोटी रुपये घेऊन टाक, पडला तर कामाला येतील. म्हटलं नको मला, तुमच्याकडे ठेवा, माझ्या जनतेसाठी जो न्याय देईल त्या सरकारबरोबर मी जाईल. आता ही भूमिका आमची आहे. तर लोक म्हणतात काय येड्यासारखा करतोय. अरे बाबा, मॅन्युफॅक्चरिंग फॉल्ट आहे, माझा बापही तसाच होता, मान्य करतोय, चला याच्या बापाप्रमाणेच गेलाय गेलाय, करणार तर काय करणार. टाटाच्या गाड्यांचे मागचे दरवाजे वाजतातच, स्टॉर्म असू देत का हॅरियर असू देत का इंडिगो असू देत, ते मॅन्युफॅक्चरिंग कंपनी फॉल्ट आहे. आम्हाला पैशात इंटरेस्टच नाहीये, आम्हाला इंटरेस्ट लोकांमध्ये आहे आणि म्हणून लोक पण प्रतिसाद देतात. काय मतदान दिलंय, घाम फुटला सगळ्यांना, सालं काय मतदान घेतलं या माणसाने बिना पैशाचं. म्हणजे ही लोक सुद्धा आमच्याबरोबर आहे हे सिद्ध झालंय. काय सिद्ध व्हायचं राहिले? ही ना नाळच वेगळी आहे, हे पैशावाल्यांना नाही समजणार, ही नाळ वेगळी आहे. चिटिंग करून चिठ्ठ्या करून तर कोण पण पास होतो, पण मेरिटनी कोण पास झाले हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मला त्याच्यात नाही जायचंय. मला फक्त एवढं म्हणायचंय की माझ्या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे यासाठी मी रक्ताचं पाणी करायला तयार आहे, काही वाटेल ते झालं तरी. माझा खून झाला तर चालेल, माझ्यावर गुन्हे दाखल झाले तर चालतील, पण मी लोकांची साथ नाही सोडणार. मेलो तरी चालेल, युद्धात लोक मरतात, मग काय होतं, जाईन, काही प्रॉब्लेम नाहीये, पण लोकांसाठी जाईन. आणि ही जी माकडं फिरतायत इकडे तिकडे, दादाच्या नावावरती आम्ही चार पैसे करतो, ढुंगणार लाता द्या यांच्या, बिलकुल नाही, चालणार नाही, कारण दादाच पैसे करत नाही, तुम्हाला कुठून पैसे द्यायचे? मी पैसे कोणाकडून मागत नाही, त्यामुळे कोणी माझ्या नावावरती मागत असेल तर त्याला पण दोन कानपट्ट्या ठेवल्या पाहिजेत. धन्यवाद.